व्यवसायात मित्राला पार्टनर म्हणून घेतलं आणि तो मित्र मुस्लिम असतो. पुढे आजारपण येतं आणि व्यवसायाकडे दुर्लक्ष होतं आणि तो व्यवसाय बंद पडतो. याच आजारपणात त्या मर्द मावळ्या हिंदू मित्राचा मृत्यू होतो आणि पुढे त्या मृत्यू झालेल्या मित्राच्या बायकोवर याचा डोळा असतो. हा त्याच्या बायकोकडे जाऊन सहानुभूती व्यक्त करतो आणि कंपनीतून पैसे मिळवून देऊन प्लास्टिक मोल्डिंगची मशीन टाकून देऊन व्यवसाय सुरू करून देतो असा शब्द देतो. नवऱ्याचा मित्र, नवरा गेलेला, पदरी दोन लहान लहान लेकर. आपल्या नवऱ्याचा मित्र आपल्याला सगळी मदत करणार आहे आणि लेकराचं भवितव्य बघून ती माऊली त्याच्या शब्दाला भुलते. हा वेगवेगळ्या स्वरूपातल्या मदती करून कंपनीकडून पैसे वगैरे घेतो आणि व्यवसाय सुरू करून आयुष्य सेट करण्यासाठीचे प्रयत्न करायला लागतो. पहिल्यांदा RTGS, online, bank transfer, cheque यातून जवळपास 28 लाख रुपये ट्रान्सफर करून घेतो. एवढ्या 28 लाखावर भागत नाही, पुन्हा भावाकडून पैसे घेऊन, मित्राकडून पैसे घेऊन, मैत्रिणीकडून पैसे घ्यायला लावून हा पैसे घेतो. जवळपास 32 लाख रुपये हा त्या महिलेकडून वसूल करतो. आता एक फ्लॅट आहे, जो फ्लॅट सुद्धा भाड्यानं दिलेला आहे. त्या फ्लॅटचे फोटो मी तुम्हाला काल दाखवलेत, त्याची अंतर्गत सजावट कशी केली आहे तेही तुम्ही बघा, पुन्हा दाखवतो. हे सगळं घडलंय. त्यानंतर तोच फ्लॅट भाड्याने दिला जातो आणि एका वेगळ्या फ्लॅटमध्ये तिला नेऊन भाड्याने ठेवलं जातं. म्हणजे याचं उत्पन्न सुद्धा तोच घेतोय. त्या फ्लॅटच्या रिनोव्हेशनच्या वेळी फ्रीज, टीव्ही, सोफा या सगळ्या वस्तू ज्या तिच्या मालकीच्या आहेत त्या विकल्या जातात आणि त्याचे पैसे हा ठेवून घेतो. स्वतःचा व्यवसाय असल्याचं दाखवतो. अर्थात त्या स्त्रीला उपभोगायचा आहे, त्या स्त्रीशी सख्य करायचा आहे, संग करायचा आहे, एवढाच त्याचा हेतू. पैसेही काढून घेतले, चारित्र्यही लुटलंय, लिव्हिंग मध्ये ती राहिली आहे. अशा स्थितीमध्ये तो हिच्याशी फक्त प्रामाणिक आहे का? नाही. तो एका मेट्रोमोनी साईटवर जाऊन आपली नोंदणी करतोय आणि तिथल्या एका बहनाशी कशा घाण गप्पा मारतोय ते तुम्हाला मी पुराव्यासहित दाखवतोय. जरा सगळ्या गप्पा आपण बघूयात. अस्सलाम वालेकुम भाई. वालेकुम अस्सलाम. बोल, थोड़ी देर में कॉल करूं क्या? उठाना लेकिन. एक मैसेज डिलीट केलाय. भाई बोलना, मैंने जो काम बोला था वो होगा ना? हाँ जाएगा, हो जाएगा इंशाल्लाह. ओके, प्लीज फोटोज भेजना. ओके.
जल्दी भेजना, अधीरता आहे. मग फोटो आलाय, फोटो मी लपवतोय. और भेजना, जी हाँ, ओके बॉस, खूबसूरत चाहिए. एक घंटा रुक, 8-10 लड़कियों के फोटो सेंड करती हूँ और एज थोड़ा कम. ओके बॉस, ओके, गरीब घर की चाहिए, ओके, किसी का भी अच्छा होना चाहिए. काय उदात्त विचार आहेत. हाँ भाई, एक छानशी गोड स्माइली. हेलो बहना, क्या गायब हो गए, कहाँ हवा हुए? अस्सलाम वालेकुम, निकाह मुबारक, पागल नहीं है. वालेकुम अस्सलाम. अरे मुझे पता चला, सच में निकाह हुआ क्या? मेरे काम का क्या हुआ? नहीं तो आप बोल रही थी कल तेरे बहुत, आपा बोल रही थी कल तेरे बहुत गुण गा रही थी. क्या बात है, मुझे कब कॉल कर रही है? अस्सलाम वालेकुम, सैटरडे चा मेसेज आहे हा. वालेकुम अस्सलाम, क्या हुआ, प्लीज कॉल मी. आता हा आपलेच फोटो टाकतोय. त्यानंतर एक सरळ व्हॉट्सअप चॅट आहे ज्याच्यावरती काही ब्राउचर्स आहेत, बिझनेस प्रोफाईल आहे, त्यानंतर आधार कार्ड आहे, पासपोर्टचे फोटो टाकले, ते तुमच्या लक्षात येईल बघताना. आणि त्यानंतर पुन्हा 10,000 रुपये सुद्धा पाठवलेले आहेत. आणि त्यानंतर एक मेसेज डिलीट झालाय आणि एक छानशा मुलीचा फोटो आलाय, एक व्हॉइस मेसेज पण आहे. इतनी खास नहीं है. हाँ भाई, जैसी जैसी फोटो आएगी मैं सेंड करते जाऊंगी. Okay okay. या ऑडिओ मेसेजला ओके. ऑडिओ मेसेज काय ते आपल्याला कळलं नाही. मग अकबर शेखची प्रोफाईल पूर्ण पाठवली आहे, हे आपल्या पुढे 8व्या क्रमांकाच्या स्क्रीनशॉटमध्ये तुमच्या लक्षात येईल. 9व्या क्रमांकाच्या स्क्रीनशॉटमध्ये तेच आहे आणि 10व्या क्रमांकाच्या स्क्रीनशॉटमध्ये त्यांनी पाठवलेल्या प्रोफाईलला दिस is okay असं कळवलंय आणि खाट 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 साधारणतः 8 मुलींचे फोटो टाकण्यात आलेले आहेत त्या रेशमाच्याकडून. आणि त्यानंतर त्या फोटोवरती संवाद सुरू आहे. आता हे 10 स्क्रीनशॉट आतापर्यंत आपण बघितलेत. त्यानंतर पुढचा 11वा स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवतोय, ज्याच्यावरती तो ओके असा रिप्लाय देतोय आणि त्यातल्या 2 सिलेक्ट करून ये दोनों लड़कियां कुमारी है, कुमारी है, बट पसंद नहीं आई. भाई म्हणतोय पसंद नहीं आई.
जैसे आएगी वैसे सेंड करूंगी तुम्हें. यस बॉस. और एक लेकिन वे 80 और एक है लेकिन वो 88 की है, म्हणजे 88 मध्ये जन्मलेली आहे. रहने दे, फोटो भेज. पुन्हा एकदा प्रोफाईल पूर्ण टाकलेली आहे त्या मुलीची. मी त्या मुलीचा नंबर सगळं डिटेल, फॅमिली डिटेल सगळं लपवतोय, म्हणजे फक्त तुम्हाला नाव कळू नये कोणाचे यासाठी ते लपवतोय. त्यानंतर मुलीचे फोटोज पाठवण्यात आले आहेत. दिखती ठीक है मगर फिगर ठीक नहीं है. मग ती अशी छान स्माइली, लपल्याच्या लाजल्याच्या सगळ्या स्माइली. उसका फिगर बनाने में कितना टाइम लगेगा, ती विचारती आहे. बहुत टाइम लगेगा, तू तो फिगर बनाने में एक्सपर्ट है. तूने पिछले टाइम एक लड़की का फोटो भेजा था, वो है क्या देख, मैं उसका फोटो शेअर करता हूं. तू तो फिगर बनाने में माहिर है याला उत्तर वेगवेगळ्या स्माइलीने दिलंय आणि ओके असा रिप्लाय दिलाय. मग त्यांना तो त्या मागच्या वेळेला पाठवलेल्या मुलीचा फोटो त्याला पाठवलेला आहे. हा 15व्या क्रमांकाचा स्क्रीनशॉट आहे. आणि मग त्याच्यामध्ये ही चांगली आहे ये वाली असं तो कळवतोय. नहीं तो क्यों, ओके ओके, ऐसी ही पूछा, थोड़ी ठीक लगी थी उस वक्त. हो, मग काही चॉकलेट बिकलेट असले पाठवलेत. ऐसी लड़की देख की जोडी सुपर हिट लगे, ओके भाई पूरा बॉक्स दूंगा चॉकलेट का, कारण चॉकलेट सांगून. आणि मग एक छानशी बहनाची स्माइली तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर पुढे अजून संवाद सुरूच राहतोय. चलेगा म्हणते ती, पूरा बॉक्स दूंगा, लड़की थोड़ी गोल मटोल फेयर और हॉट चाहिए, सारे अरमान पूरे करूंगा उसके. ओ ओके. पुन्हा पुढा संवाद सुरू होतोय. अस्सलाम वालेकुम, वालेकुम अस्सलाम. मग मुलीचा एक छानसा एक फोटो, दोन फोटो, तीन फोटो असे सलग फोटो पाठवले जातात. चौथा फोटो आणि अस्सलाम वालेकुमने परत एकदा विचारलं जातं, अभी फ्री हुआ मैं, दिन भर काम में फंसा था. वालेकुम अस्सलाम भाई, लड़की पसंद नहीं आई अभी तक? नहीं. ओके, बोलती उनको और अच्छी लड़कियों के फोटो सेंड करने के लिए. Okay boss. अस्सलाम वालेकुम. आणि लडकी अजून काही फोटो आले ते पाठवलेत. अभी लडकी अभी फ्री हूं मैं, फसा था. यानंतर भाई लडकी पसंद नहीं आई क्या विचारलंय आणि बोलते उनको और बोलने को अस्सलाम वालेकुम, कहाँ हो, आज की लडकियां असा तो, आज की लडकियां असा तो विचारतोय. हे संवाद सगळे स्क्रीनशॉट काढून घेण्यात आलेले आहेत आणि याच अकबर नावाच्या व्यक्तीचे आहेत. बघितल्यात, संताप होतो जीवाचा. इथे पुन्हा मी म्हणतोय की संबंध असतात, त्याला षडयंत्र समजू नका, त्याला जिहाद म्हणू नका, असं म्हणणाऱ्या शहाण्या माणसांना मला सांगायचं आहे, मित्राची 34 वर्षाची बायको तिच्या पैशासकट आपल्या स्वाधीन करून घेणारा हा नराधम दूर कुठल्या तरी बहिणीला आकर्षक आकर्षक मुलींचे फोटो पाठवायला लावतो, हॉट पाहिजेत म्हणतो, फिगर ठीक केले जाते म्हणतो, आणि तीही निर्लज्जपणे मॅट्रिमोनी साईट चालवणारी, विवाह संस्था चालवणारी ती बाई निर्लज्जपणे याला म्हणते, तुम तो फिगर बनाने में माहिर हो. अरे कुठे फेडाल ही पाप? आणि त्यांच्या पापाचं जाऊ द्या हो, त्यांच्या पापाचं जाऊ द्या, मला तुमच्या बुद्धीची कीव वाटतेय, त्या लोकांच्या बुद्धीची कीव वाटतेय जे याला षडयंत्र समजत नाहीत. भावनिक क्षणाला एखाद्या माणसाला जवळ करून, आयुष्यातल्या भावनिक क्षणी एखाद्या माणसाला जवळ करून त्याचं सर्वस्व लुटणं हे षडयंत्र असतं, लक्षात ठेवा. बरा रंग सगळ्या घराचा बदलावा वाटतो, धर्म परिवर्तनासाठी बरा आक्षेप घ्यावा वाटतो. अरे तुम्हाला किरकोळ वादामध्ये अडकवून टाकलं जातं, किरकोळ वादात, आणि ते या अशा काही गोष्टी घडवून आणतात की तुमचं नामो निशान राहणार नाही. बघा, हे षडयंत्र आहे, हे तुमच्या लक्षात यावं यासाठी हे सगळं सांगितलंय, यासाठी हे सगळं सांगतोय. पुण्यातल्या त्या बाईला मदत करण्यासाठी पुण्यातले नगरसेवक आणि त्यांच्या नगरसेवक आणि त्यांचे पती दोघं मिळून प्रयत्न करतायत. मी नाव यासाठी खुलेपणाने घेत नाहीये सगळ्यांची की उगाच तिथे जाऊन पुन्हा गडबड होऊ शकते, गडबड होऊ शकते. पण मंडळी, या सगळ्या प्रकरणाकडे गांभीर्यानं जर आपण नाही ना बघितलं तर पुण्यातील हे प्रकार गोंधळ घालू लागतील, लक्षात ठेवा. FC road काय, सिंहगड रोड काय, कोंढवा काय, जे जे घडलंय ना ते ते भयंकर आहे. आणि हे आता सुरुवात नाही आहे, हे पाझरलंय, आग लागली आहे. आणि मी जी तुमच्या समोर मांडतोय ती फक्त राख आहे. आता हीच आग आपल्यापर्यंत येऊन आपली राख करण्याआधी तुम्ही सावध होणार आहात का, हाच माझा महत्वाचा प्रश्न आहे. नमस्कार.